मो.ह.विद्यालयातील विद्यार्थिनींनी वृक्षांना राखी बांधून दिला पर्यावरण संवर्धनाचा संदेश. वनशक्ती संस्था आणि मो.ह.विद्यालय ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेतील विद्यार्थिनींनी झाडाला राखी बांधून राखी पौर्णिमा साजरी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी पर्यावरणाशी आपुलकीचं नातं जोडत वृक्षांना राखी बांधून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देणारे फलक विद्यार्थ्यांच्या हातात पाहायला मिळाले. समाज, परिवार आणि सगळे सोयरे या सर्वांना त्यागून जगद्गुरू संत तुकोबारायांच्या अभंगातील ओळी या सामाजिक नैसर्गिक बांधिलकी जोपासणं ही मानवाची जबाबदारी असं सांगतात आणि हे खरंच सत्यामध्ये उतरवण्यासाठी ठाण्यातील वनशक्ती संस्था आणि मो.ह.विद्यालयातील मुलांनी ऑक्सिजन देऊन माणसांना जगवणाऱ्या वृक्षांना राखी बांधून सामाजिक सलोखा राखला. निसर्ग आपला सखा आहे याची जाणीव या उपक्रमातून त्यांनी घडवून दिली. म्हणून संत तुकाराम महाराजांच्या या ओळी सार्थकी ठरतात. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षांना बांधू रक्षाबंधने असंच म्हणावं लागतं. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष विकास पाटील, स्नेहा शेडगे तसंच वनशक्तीचे पदाधिकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उज्ज्वल्समध्ये पारंपरिक सणांबरोबरच पर्यावरण रक्षणही खूप महत्त्वाचं आहे. यासाठी मो.ह.विद्यालयातील विद्यार्थ्यांनी झाडाला राख्या बांधून हा सण साजरा केला. राखी ही फक्त बंधन नसून सहकार्याची भावना वाढीस लागावी यासाठी मुलींनी शपथ घेतली. या राख्या कागदी पुड्यांच्या, कडधान्यांचा आदींचा वापर करून बनवण्यात आल्या होत्या.
आजचा कार्यक्रम म्हणजे पर्यावरणाबाबतची जनजागृती आहे. ती विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थ्यांना पर्यावरणाबद्दलचं महत्त्व कळायला पाहिजे म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनवल्या. हा, अरुणा पाटील मॅडम असतील, शेळके मॅडम, आपल्या धनुकुटे मॅडम, पाटील सर या सगळ्यांनी मिळून एक छान दोन पालख्या सजवल्या, एक प्राथमिक विभागाची, एक माध्यमिक विभागाची. आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रत्यक्ष कृतीतून पर्यावरणाविषयी संवेदना जागरूक करण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. याच्यात स्काउट ऑफिस असेल, त्यानंतर वन्यजीव संरक्षक संघटना असेल, मो.ह.विद्यालय या सर्वांनी मिळून संयुक्तपणे हा उपक्रम राबवलेला आहे. मुलं खूप उत्साही आहेत आणि हा एक नवोपक्रम विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. विद्यार्थ्यांना आजपर्यंत काय माहीत होतं, भावाला फक्त राखी बांधायची, पण झाडांना पण राखी बांधणं, कारण झाडांचं रक्षण करणं आपली गरज आहे. भारतामध्ये एक मोठी चळवळ उभी राहिली होती हिमाचलमध्ये, जिचं नाव होतं चिपको मुवमेंट. तिथं स्त्रिया झाडाला मिठी मारायच्या आणि कुणाला कुऱ्हाड चालवायची असेल तर पहिले आमच्या अंगावर चालवा, नंतर झाडावर चालवा, अशा प्रकारातली ती मुवमेंट होती. त्याच पद्धतीतली एक सुधारित मुवमेंट आमच्या छोट्या छोट्या मुलींनी केलेली आहे आणि प्रत्येक झाडाला राखी बांधून वृक्ष संवर्धनाचा एक चांगला संदेश देशामध्ये निर्माण केलेला आहे.